कोणाच्याच याला जायचं नाही. आणि आपल्याला जूनला जे आपल्या 900 एकर मध्ये सभा घ्यायची, यांच्या आचारसंहिता जूनला संपत्ती ना, जूनला नारायणगडावरती सभा घ्यायची, तिथं जवळपास ३,५०० एकर जमीन. फक्त तारीख थोड्या दिवसात ठरवू आपण. जर यांनी नाही दिली तर तीच दोन्ही सभा आपण आपल्या कामाला लागायचं. मी उद्यापासून कामाला लागणार आहे, मी गावागावात जाणार आहे, मी मधली पोकळी भरून काढणार आहे. आता राजकारण मराठ्यांच्या डोक्यात ह्या दिवसात त्यांच्यासाठी जाऊन देऊ नका. आरक्षण विसरू नका, आरक्षण विसरू नका. नसता यांना निवडून आणण्याच्या नादात, यांच्या प्रचाराला जायच्या नादात, सगळ्या मराठ्यांना सांगतो मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या, यांच्या प्रचाराच्या नादात आपली जात संपता कामा नये. आरक्षण ध्यानातून जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला जो सगळ्या सोयऱ्यांची बाजू लावून अंमलबजावणी करायसाठी शब्द देतील त्यांचं काम करा. कोणी बॉन्ड देत असले तर त्याच्यावर करा. कोणत्या पक्षाचे पाडायचे त्यांचा धिंगाणा करून टाका. कार्यक्रम लागला पाहिजे.
येणाऱ्या काळात आपण 900 एकरवर सभा घेणार आहोत. 900 एकर सभेचं ठिकाण ठरलेलं आहे असं आज आपण म्हणू शकतो.
जूनला नारायणगडावरती सभा घ्यायची, तिथं जवळपास ३,५०० एकर जमीन.
3000 एकर जमीन असल्याचा उल्लेख त्यांनी आज या त्यांच्या भाषणामधनं केलेला आहे. आणि या दरम्यान आपण 6 कोटी मराठा बांधव हे भगवानगडाच्या पायथ्याशी आजूबाजूच्या परिसरात जिथेही 3000 एकर जमीन आहे अशा ठिकाणी एकवटणार आहोत, अशा आशयाचं विधान त्यांनी आज त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, या 3000 एकर क्षेत्रामध्ये मराठा समाजाचा हा प्रचंड महामेळावा, प्रचंड मोठी बैठक येणाऱ्या काही महिन्यांमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर लागेल असं Manoj Jarange Patil यांनी जाहीर केलं. ते म्हणाले आहेत की जून महिन्यामध्ये आचारसंहिता संपते आणि जून महिन्याच्या दरम्यान
जूनला नारायणगडावरती सभा घ्यायची, तिथं जवळपास ३,५०० एकर जमीन.
3000 एकर जमीन असल्याचा उल्लेख त्यांनी केला आहे आणि त्यानंतर ही प्रचंड भव्य मोठी अशी सभा या ठिकाणी पार पडणार हे देखील त्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यावेळेस तिथून पुढे आपल्याला विधानसभा निवडणुका लढवायच्या आहेत किंवा त्या दृष्टिकोनातून आपल्याला आता मोर्चे बांधणी करायची आहे असे संकेत देखील आज Manoj Jarange Patil यांनी या बैठकीच्या दरम्यान दिल्याचं आपण पाहिलं. जी प्रचंड भव्य अशी सभा होणार आहे, 900-1000 एकरमध्ये जी सभा होणार आहे, 3000 एकर क्षेत्र इकडे अस्तित्वात असल्याचा आज त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि या ठिकाणावरती आता विधानसभेच्या अनुषंगाने आपले उमेदवार आपण तयार करणार आहोत असं देखील त्यांनी यावेळेस जाहीर केलं आहे.